श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावं, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री लक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. माता लक्ष्मीची अनेक नावं आहेत, अनेक रूपं आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रगिरजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी माता लक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वभूती असलेल्या श्रीलक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली माता लक्ष्मीची कथा. मार्गशीर्ष महिन्यातील ही कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने घरात माता लक्ष्मीचा वास राहतो, धनधान्याची कमतरता भासत नाही. ही कथा श्रवण करणे मार्गशीर्ष महिन्यात शुभ मानले जाते. तसेच प्रत्येक गुरुवारी सुद्धा ही कथा तुम्ही वाचू शकता किंवा ऐकू शकता. सौराष्ट्र देशात एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होते भद्रश्रव. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे ज्ञान त्याला होते. अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठा होती. त्यांना एकूण 8 अपत्य होते, 7 पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, त्याने राजा आणखीन सुखी होईल, प्रजेलाही तो आणखीन सुख देईल. गरिबांकडे राहिलं तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे आली, आधाराला काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली आणि तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग तू बाई, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, तुझं गाव काय, काय हवं आहे तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, मी द्वारकेला राहते. मी तुझ्या राणीला भेटायला आली आहे. तुझी राणी कुठे आहे? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेलं तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील. तू इथे थांब आडोशाला. म्हातारीला खूप राग आला होता. ती खूप संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. ती वैश्या फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत होती. नवरा तिला मारहाण करी. त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले.
तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिचे जीवन आनंदाने भरले. मृत्यूनंतर लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन. नेमाने उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही, अशी दासी माता लक्ष्मीला प्रार्थना करीत होती. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, येथे कशाला आली? जा इथून लवकर. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजेच प्रत्यक्ष माता लक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून म्हणजेच माता लक्ष्मीने न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या शांबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री लक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. ती गेली दासीपण सोडून. आता ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीचे व्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच शांबालेचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालंधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला. पण इकडे भद्रश्रव व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य गेले. चंद्रिका राणी ती होती ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच चिंतेने मावळत होता. एक दिवस भद्रश्रव राजाला वाटले की मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जवायाच्या राज्यात आला. चालून चालून खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी दिली. श्यामबालेलाही ते समजले. श्यामबाला आणि मालंधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रव राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जवायाला त्याने तसे सुचवले. जवायाने संमती दिली.
भद्रश्रव परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रव घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यामध्ये धन नव्हतेच, होते तर फक्त कोळसे. माता लक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रव हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा जात होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करत होती. श्यामबालेने आईकडूनही लक्ष्मी व्रत करवून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव प्राप्त झाले, राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई-वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा दिला, पण मला काहीच दिलं नाही, हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यामध्ये थोडे मीठ भरले आणि तो हंडा घेऊन आपल्या सासरी आली. श्यामबाला आपल्या घरी आल्यावर तिचे दिवस आनंदात चालले होते. असेच एक दिवस मालंधराने श्यामबालेला विचारले की माहेरावरून काय आणलं? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालंधराने त्याच्यावरचे झाकण काढले तर आत बघितलं तर मिठाचे खडे होते. मालंधर चकित झाला आणि त्याने विचारले की हे मिठाचे खडे कशाला, येथे मिळत नाही का? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडा वेळ थांबा म्हणजेच कळेल. त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळे पदार्थ अळणी. मालंधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली. मालंधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कोणी माता लक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री लक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्यनेमाने श्री लक्ष्मी व्रत करावे, देवीचे मननचिंतन करावे, म्हणजेच देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करेल.
देवी लक्ष्मी जशी सुरतचंद्रिका राणीच्या पाठीशी उभी राहिली, धन ऐश्वर संपत्ती सर्व काही दिलं, तशीच तुमच्या आमच्या पाठीशी उभी राहो हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते आणि आजची कथा इथंच संपवते. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचं घर धनधान्याने भरभरून जाईल, सुखसमृद्धी तुम्हाला प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम शांती.